मोबाईलमध्ये कोणती जीवनसत्वे असतात काय माहिती, एक दिवस जरी नाही वापरला ना तर अशक्तपणा येतो.
आजा, मी ना तुझ्यावर खूप प्रेम करते.
तुझा कोण बॉयफ्रेंड आहे काय?
नाही.
दोस्त?
नाही.
एक्स?
नाही.
मग माझं पण तुझ्यावर प्रेम आहे.
मला फक्त एक नवरा आहे. देवा, जन्मोजन्मी ना मला हाच नवरा मिळू दे.
एवढं प्रेम करतेस माझ्यावर?
अहो तसं नाही हो, एवढ्या वर्षाचं दिलेलं ट्रेनिंग वाया नाही का जाणार? उगाच कोण एकाच माणसाला एवढ्या वर्ष शिकवत बसायचं?
ऑटोमॅटिकली म्हणजे काय ग?
त्यात काय एवढं माहिती की मला ऑटोमॅटिकली म्हणजे काय. जेव्हा एखाद्या ऑटो मध्ये टकली बस बसते का एखादी टकली बाई, तेव्हा होतं ऑटोमॅटिकली. व्हेरी सिम्पल, येडे बाई तुम्ही बी.
बायको भांडते, बायको भांडते, बायको भांडते हे सगळ्यांना दिसतं, पण बायकोला भांडण्यासाठी उचकवणारा नवरा कधीच कोणाला दिसत नाही.
बिचारा माझा नवरा मला सुधरवता सुधरवता स्वतःच भांडखोर झाला आणि आता माझ्यापेक्षा तर जास्त तोच भांडतो. कधी कधी असं वाटस ना काय पाप करत होतं मी, मला हाऊ नवरा भेटना. आणि कधी कधी असं वाटस ना मायव काय पुण्य करत होतं मी, मला हाऊ नवरा भेटना.
पुरुष कधीच कोणत्या मुलीचं मन नाही दुखवत. त्यांच्यासाठी ही पण चांगली, ती पण चांगली, तू पण चांगली. तुम्ही पण तसलेच ना? खरंच.
रोज रोज बोलून बोलून दुसऱ्या कपलमध्ये होत असेल बॉन्डिंग, आमच्यामध्ये तर कुत्र्या मांजरासारखं भांडण होतं.
माझ्या कारभाऱ्यांनी मला सांगितलंय असं आयुष्यमध्ये राहायचं आणि समोरच्याला असं जळून राख करायचं. हा.
अगं सुने, माझ्या छातीतले दुखायला लागलंय ग.
अगं ते काय नसते, गॅस आहे गॅस.
8 दिवस झाले ग, लय दुखतंय.
अजिबात घाबरू नकोस, काय सुद्धा होत नाही, गॅस आहे ते गॅस.
मामा, बिचारी अटॅक येऊन मेली. 8 दिवस झालं छातीत दुखलाल तर म्हणून कुण्या कुत्रीनं म्हणली की गॅस आहे गॅस म्हणून.
अहो आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, मला कुठेतरी लांब फिरायला घेऊन जावा की, मला लय कंटाळा आलाय.
बस की थंड उगा.
अगं ए शांता, 3 दिवस झाला सुट्टीवर आहेस, कुठे गेलती सांगून पण गेली नाहीस.
मॅडम मी फिरायला गेलती, इन्स्टाला स्टोरी पण टाकलेली, साहेबांनी रिप्लाय केलाय की मिस you पिल्लू म्हणून.
आणि एवढे असे मोठे मोठे हार्ट पण पाठवले. <laughs> येते मी.
माझ्यासोबत जास्त नाटकं करायचं नाही काय. जर माझं डोकं सटकलं तर मी नीट माहेरला निघून जाईल.
आणि जर माझं डोकं सटकलं तर मी दुसरं लगीन करीन.
ओ, जर माझं डोकं नीट झालं तर मी माहेरवरनं वापस पण येऊ शकते. मग तुम्ही काय करणार?
मग मी काय करू? दोन बायका आणि फजिती ऐका.
मला आधीपासून शंका होतीच, तुमच्या मनात दुसरं लग्न करायचं आहे, ते मला आज कळलं.